नमस्कार, R P recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असे मुळ्याचे काप. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहून घेऊया. मुळ्याचे कुरकुरीत काप बनवण्यासाठी आपण इथे एक चमचा आगरी कोळी घरगुती लाल मसाला घेतलेला आहे, पाव चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, पाव चमचा घरगुती गरम मसाला घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा धणेपूड घेतलेले आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव वाटी रवा घेतलेला आहे, अर्धा लिंब घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य आपलं मुळ्याचे कुरकुरीत काप बनवण्यासाठीच आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आपण इथे हे मुळा घेतलेला आहे. मुळा आपल्याला हे पहा अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे. हे पहा इथे मुळ्याचे आपण दोन काप करून घेतलेले आहेत. अशा प्रकारेच आपल्याला मुळा असं बारीक चिरून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्हाला जर जास्त जाड हवे असतील तर तुम्ही जाड काप करून घेतले तरीसुद्धा चालेल, पण मुळा घेताना तो जाडाच असावा, म्हणजे मोठा, एकदम बारीक मुळ्याचे असे काप होत नाहीत. इथे आपल्याला अशा प्रकारे मुळ्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर आपण सर्व मुळ्याचे असेच काप करून घेऊयात. तुम्ही गोल गोल याचे काप करून घेतले तरीसुद्धा चालेल. आपण इथे उभे काप करून घेतले. ते आपले मस्तपैकी असे मुळ्याचे कापसुद्धा करून झालेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व मुळ्याचे काप करून घ्यायचे आहेत. आता आपण या मुळ्याच्या कापांना मस्तपैकी मसाले लावून घेऊयात. इथे आपण हे मुळ्याचे काप घेतलेले आहेत. मुळ्याचा उग्र वास म्हणजे मुळ्याचा हा वास येतो, तो उग्र वास नको यायला म्हणून आपण इथे लिंब पिळून घेणार, जेणेकरून जो मुळ्याचा उग्र वास येतो तो सगळं निघून जातो. इथे आपण हा लिंब पिळून घेतलेला आहे. आता लिंब आपल्याला मस्तपैकी असा या कापांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व कापांना लिंबाचा रस लागून जाईल. इथे आपल्या सर्व मुळ्याच्या कापांना लिंबाचा रस मिक्स झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करून घेणार आहोत. इथे आपण हे मसाले घेतलेले आहेत, तर हे सर्व मसाले आपण ह्यामध्ये आता मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण सर्व मसाले घेतलेले आहेत. हे मसाले आपल्याला चांगले ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण मुळा भरपूर सारा पाणी सोडतो. पूर्ण मुळ्याच्या कापांमध्ये मसाले एकजीव होईपर्यंत आपल्याला असेच मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपण मस्तपैकी असे मुळ्याचे काप मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण हे काप पाच ते दहा मिनिटांसाठी असंच ठेवून घेणार आहोत. जे काही मुळ्याच्या कापांमध्ये पाणी आहे तो सर्व मुळा बाहेर सोडेल. तर आता आपण ह्याला पाच ते दहा मिनिटं असंच ठेवून ठेवूयात. ते आपले आता पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपल्या मुळ्याच्या कापांना मस्तपैकी असं पाणी सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेली जी कोथिंबीर घेतली होती ती सुद्धा मिक्स करून घेणार आहोत. ही आपण सर्व बारीक चिरलेली कोथिंबीर ह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि मस्तपैकी असा मुळ्याच्या कापांना पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आपले मसालेसुद्धा मस्तपैकी कापांमध्ये मुरलेले आहेत. आपण ह्यावर कोटिंग करून घेऊयात.
आपण इथे रवा घेतलेला आहे. आता रव्यामध्ये आपण जे काही काप करून घेतलेले आहेत ते काप कोट करून घेऊयात. सर्व काप आहेत ते आपल्याला मस्तपैकी रव्यामध्ये कोट करून घ्यायचे आहेत आणि रव्यामध्ये टॅप करून झाले की आपल्याला ते अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे जो काही एक्स्ट्राचा रवा असतो तो सर्व बाहेर येतो. आपल्याला हे सर्व काप अशा प्रकारेच कोट करून घ्यायचे आहेत. आपण इथे आता पहिले हे अर्धेच काप कोट करून घेऊयात आणि आता आपण तवासुद्धा गरम करूयात, कारण आपल्याला लगेचच हे काप फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आपण आता तवासुद्धा तापत ठेवलेला आहे आणि आपला तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे. त्यामध्ये आपण तेल घेऊयात. तेलसुद्धा आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. आता आपण तेलसुद्धा चांगलं गरम करून घेऊया. इथे आपला तेलसुद्धा मस्तपैकी असा कडकडीत तापलेला आहे आणि इथे आपले सर्व मुळ्याचे कापसुद्धा कोटिंग करून झालेले आहेत. आता आपण ते तेलामध्ये सोडून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व काप तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. जिथे जास्तीचं तेल दिसेल ना तिथेच आपल्याला हे काप सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे ते पटकन फ्राय होतात. हे पहा, इथे आपल्याला सर्व काप सोडून झालेले आहेत. थोडासा आपल्याला हा तवा आहे तो अशा प्रकारे फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे जे काही तेल असतं एका साईडलाच राहिलेलं ते सगळ्या बाजूनी फिरून जातं. आपण इथे गॅस स्लोच ठेवलेला आहे. स्लो गॅसवरच आपल्याला ह्यांना मस्तपैकी असे फ्राय करून घ्यायचे आहेत. जे आपण आधी फ्राय केलेले आहेत ते आपण अल्टीपल्टी करून घेऊयात, म्हणजे ते मस्तपैकी असे एक साईडून फ्राय झालेले आहेत. लगेचच आपले एक साईडून असे कुरकुरीत झालेले आहेत, त्यामुळे लगेच आपल्याला ते अल्टीपल्टी करून घ्यायचे आहेत. ते आपले सर्व काप मस्तपैकी अल्टीपल्टी करून झालेले आहेत. आपण ह्यांना आता अजून पाच मिनटं मंद गॅसवरच फ्राय करून घेऊयात. एकदम मस्तपैकी असे आपले मुळ्याचे काप तयार आहेत. हे पहा, एकदम कुरकुरीत आवाजसुद्धा येतोय. एकदम कुरकुरीत असे आपले इथे मुळ्याचे काप तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.